नमस्कार, आजच्या छोट्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत. सो मी MANGESH MALADKAR. अं, आता सीझन चालू आहे सुट्ट्यांचा, तर सगळे ऑफकोर्स मम्मी पप्पा यदू सुट्टीवर गेलेत. मी आणि दीपालीच आहे दोघं घरी. तर सकाळी प्रश्न असा पडला होता की आता nashta काय करायचा. सो नाश्त्याला मस्त दीपालीने Upma बनवलेला आहे आणि मस्त तयारी झालेली आहे. माझी तर ऑफिसला जायची आहे, दीपाली आज वर्क फ्रॉम होम आहे. सो तयारी झालेली आहे मस्त, आता कामाला जायची. तुम्हाला दाखवतो आज मस्त जो Upma केलेला आहे त्याचा बेत कसा आहे. हे बघा, त्याच्यावर मस्त अशी शेव टाकलेली आहे. सो चवीला तुम्हाला सांगतो कसा झाला आहे. मस्त आहे. सो आता जो सुट्ट्याचा सीझन आहे, गरमीचा सीझन आहे, याच्यामध्ये मित्रांनो प्लीज पाणी पित राहा सगळीकडे. पाणी हे जास्त अंगात गेलं पाहिजे, कारण घाम खूप सुटतोय. होईल तेवढं जे ज्यांना जमतंय वर्क फ्रॉम होम तर त्यांनी वर्क फ्रॉम होम करावं, आणि ज्यांना खरंच मार्केटिंग काम आहे त्यांना तर खूप पाणी आणि खूप उन्हापासून वाचून राहा. भले दिवसातनं कमी काम होऊ दे, पण स्वतःच्या तब्येतीकडे बघा. बाकी आमचे शॉर्ट्स तर तुम्हाला येतीलच. आणि आजचा ब्लॉग हा जस्ट असाच होता, एक सिम्पल नॉर्मल. सो सबस्क्राईब करा चॅनलला आणि आयकॉन नक्की दाबा. बाय.